आपण आजवर खूप इडल्या खाल्ल्या असाल, इडलीचे प्रकारही खूप पाहिले असाल. अनेक वेळा अनेक मैत्रिणींच्या तोंडून वेगवेगळ्या इडलीचे स्टफिंग ही ऐकले असाल, पण आज मी Radhika's Kitchenमध्ये तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी, कुठेच न ऐकलेली, कुठेच न खाल्लेली अशी गोडाची इडली. बरोबर तुम्ही ऐकताय, गोडाची इडली. गोडाची इडली म्हणजे आपण जे मोदकात सारण घालतो अगदी तेच सारण, तेच स्टफिंग वापरून आपण करत आहे गोडाची इडली. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर Radhika's Kitchenचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर पहा, इथे मी सारण बनवण्यासाठी ओले खोबरे घेतले आहे, तसेच गूळ घेतला आहे. इथे पहा, मोठा रवा घेतला आहे मी, तसेच दूध घेतले आहे, साखर, वेलची, मीठ आणि सोडा. तर पहा, इथे आपण आता सगळ्यात पहिल्यांदा रवा भिजवून घेऊया. पहा, इथे मी पूर्ण हा एक बाउल भरून रवा घेतला आहे आणि हा रवा मोठा आहे, पाहू शकता, जाडसर आहे, बारीक रवा नाहीये हा. आता पहा, त्याच बाउलनी इथे मी पाऊण बाउल मिल्क घेतला आहे आणि त्याच्यातच ही मी शुगर टाकणार आहे दोन ते तीन स्पून. आता ही थोडी मेल्ट करून घ्यायची. आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या इन्स्टंट इडलीसाठी मोठाच रवा वापरायचा, लहान रवा वापरायचा नाही. आता आपण ह्याच्यामध्ये थोडे थोडे करून दूध घालणार आहे.
आता पहा, थोडे ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे, खूप नाही घालायचं. आपण स्टफिंग घालणार आहे, त्याच्यामध्ये सारण भरणार आहे, त्याच्यासाठी खूप पाणी नाही वापरायचं. पहा आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. पहा अजून हे घट्ट होणार आहे. आता ह्याला आपण पंधरा मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. आता आपण इथे ही वेलची घेतली आहे, हे कुटून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार हिला पूर्ण बारीक हे करू शकता आणि मोठी मोठी ही ठेवू शकता. मी मोठी ठेवणार आहे, मोठीच कुटून घेणार आहे. आता पहा ह्या ठिकाणी आपण खोबरं खिसून घेणार आहे, पण इथे मी एकदम लहान साईज करून खिसून घेणार आहे. पहा इथे आता खोबरं खिसून झालं आहे आणि आता इथे आपण गूळ खिसून घेणार आहे. आणि पहा ह्या ठिकाणी गूळ हे खिसून रेडी आहे. चला आता आपण सारण बनवूया. तर आपण आधी गॅस ऑन करून घेऊ. इथे मी तूप घेतलं आहे दोन ते तीन स्पून. तूप आता व्यवस्थित मेल्ट होत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खिसलेला होता तो नारळ घेऊया. आता हा व्यवस्थित भाजून घेऊया.
आता पहा, लो फ्लेमवरती आहे. आता दोन ते तीन मिनिटे झाले आहे. मी असंच खोबरं भाजून घेत आहे लो फ्लेमवरती. आणखीन आपल्याला तीन ते चार मिनिटं असंच परतवायचं आहे. लो फ्लेमलाच आहे, फ्लेम वाढवायची नाही. पाहू शकता तुम्ही कलर ही किती बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊ. गूळ आवडीनुसार आहे, तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर कमी गोड घाला, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घाला, काहीच प्रॉब्लेम नाही. पहा, लो फ्लेमवरतीच आहे. आता हा व्यवस्थित गूळ मेल्ट होईस्तोवर हलवत राहायचं. आता तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते ॲड करू शकता, काजू, बदाम, पिस्ते, मनुके, जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही ॲड करू शकता. आणि पहा, इथे आपलं सारण आता रेडी आहे. मी आता गॅस बंद करत आहे. आता हे थोडं थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड ॲड करणार आहे. आता आपण इथे गॅस ऑन करून ठेवू आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. आता इथे पाण्याला उकळी येईस्तोवर असाच गॅस ऑन ठेवायचा आहे. तर पहा, इथे पंधरा मिनिटं झाले आहेत आणि रवा पूर्ण भिजला आहे. पहा, आता ह्याच्यामध्ये चार ते पाच स्पून आपण पुन्हा थोडं पाणी ॲड करणार आहे. तुम्ही सगळे ह्या ठिकाणी दूध ही ॲड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि सगळे तुम्ही इथं पाणीही ॲड करू शकता, किंवा तुम्हाला जर आंबट गोड इडली पाहिजे असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही दहीही ॲड करू शकता. तशी ही इडली खूप छान लागते. आता आपल्याला हे एवढंच घट्ट ठेवायचं आहे.
आणि आता ह्या ठिकाणी थोडासा सोडा घेतला आहे, अगदीच दोन ते तीन चिमट, खूप नाही घेतला आहे. इन्स्टंट इडलीसाठी ह्या मोठ्या रव्यासाठी सोड्याची आपल्याला काहीच गरज लागत नाही, खूप छान फुलते ही. आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, आणखीन दोन ते तीन मिनिटं आणखीन रेस्टसाठी ठेवून द्यायची. तर आता आपण सारळ थंड झालं आहे, आता इथे तुपाचा हात लावून घ्यायचा आणि आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला इथे स्टफिंगसाठी थोडा जास्त गूळ घालायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ह्याची स्टफिंग तयार करता येईल. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता, मोठी किंवा छोटी, जास्त सारण घेऊन किंवा कमी सारण घेऊन. पहा इथे आता मी ह्या साईजची बनवत आहे. पुन्हा आपल्याला इडलीच्या ह्याच्यानुसार समजेल, पुन्हा आपण ह्याची साईज कमी जास्त करू शकतो. ही कमी ही लगेच होत आहे आणि मोठी ही लगेच करता येते. तर पहा ह्या साईजनुसार मी ह्या बाकीच्या करून घेणार आहे. गूळ इथे जास्त घालायचा म्हणजे हे सारण थोडं घट्ट होतं, काही प्रॉब्लेम येत नाही सारण घट्ट झाल्यानंतर ना. पहा पहा वेलची पूड ही मी ह्याच्यातच घातली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जायफळ पूड ही घाला, खूप छान टेस्ट येते. पहा आता ह्या ठिकाणी माझ्या सगळ्या स्टफिंग करून तयार आहेत. पहा तुम्हाला ही हव्या त्या साईजमध्ये सेम अशा करून घ्या. गूळ जास्त टाकल्यानंतर काहीच प्रॉब्लेम येत नाही ह्या स्टफिंगसाठी. आता आपण ह्याला तूप लावून घ्यायचं सगळ्यालाच. तुम्ही इथे तेल ही यूज करू शकता. आता पहा ह्याच्यामध्ये एक एक स्पून ही घालून घ्यायची. ही खूप फुगते इडली आणि इथे अशी जागा करून घ्यायची याला, म्हणून ह्याच्यामध्ये जास्त दुधाचा किंवा जास्त पाण्याचा आपण वापर करणार नाही. ही अशी जागा करून घ्यायची याला.
पहा मी कशी करते. इथे तुम्ही आपण तांदळाची इडली करतो तेही पीठ तुम्ही वापरू शकता, पण इथे मी इन्स्टंट इडली दाखवत आहे. पहा मी कशी करते. पहा आता ह्याच्यामध्ये ही स्टफिंग अशी घालून घ्यायची. तर इथे पहा कमी पडते स्टफिंग, म्हणून मी अशी प्रेस करणार आहे आणि त्याच्या साईजची बनवणार आहे. पहा म्हणजे कडवर सारण गेलं की खूप छान लागते. ही अशी मोठी करून घ्यायची. पहा किती पसरट होते ही. सेम मी दाखवते, हे प्रोसेस फॉलो करा. पहा आता इथे वरून एक स्पून असंच घालायचं, खूप नाही घालायचं, इडली फुगते खूप. आणि हे कव्हर करून घ्यायचं. इथे हे सेम प्रोसेस. पाहू शकताय मी किती किती कमी घेत आहे. आणि पाण्याचा किंवा दुधाचा वापर खूप करायचा नाही. पहा सेम अशाच पद्धतीत सगळा हे करून घ्या. तर पहा इथे आपले सगळे मोल्ड भरून झालेले आहेत. आणि पहा इथे पाण्याला उकळी आले आहे. आणि आता हे पटपट ठेवून द्यायचं एक सात ते आठ मिनिटासाठी. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये इडली घालून घ्यायची आहे. आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला सात ते आठ मिनिटच फक्त ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्याशिवाय त्याच्यावरती ठेवायचं नाही, नाहीतर इडली फुलणार नाही आपली. चला तर मग पाहूया, इथे आपले आठ ते नऊ मिनिटं झालेले आहेत आणि पाहू शकता इडली हे किती छान फुगले आहे. आता आपण चेक करूया.
पहा, परफेक्ट झाले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे इडली थंड करून घेऊ. पहा, आता थंड झाले आहे आणि असे व्यवस्थित काढून घ्यायचे. पहा पहा किती छान झाले आहेत. गुळ आपला कुठूनच बाहेर नाही आला आहे. आता पहा, इथे मी तुम्हाला कट करून दाखवते इडली. पहा किती छान स्टफिंग झाले आहे. एक सरळ साईड आहे आणि एक उलटी साईड आहे. पहा, कुठूनच आपला सारणामधला गूळ बाहेर नाही आला आहे आणि खूपच टेस्टी झाले आहे.